आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा झाला. मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेचा सोहळा झाल्यानंतर त्या ठिकाणी RSSचे सरसंघचालक मोहन भागवत, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एक नरेंद्र मोदींचं कौतुक करण्यासाठी, लांगुल चालन करण्यासाठी कोण गोविंद देवगिरी महाराज कोणतरी आहेत, यांनी त्या ठिकाणी त्या प्रभू रामचंद्रांच्या महती किंवा प्रभू रामचंद्राचं तत्त्वज्ञान मांडण्याच्या ऐवजी केवळ नरेंद्र मोदींचाच कौतुकाचा सोहळा त्या ठिकाणी त्यांनी चालवला. नरेंद्र मोदींचं लांगुल चालन करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि हे लांगुल चालन करण्याच्या नादामध्ये त्यांनी आमच्या महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज, जे आराध्य दैवत आहे, स्वराज्याचे संस्थापक आहेत, जे युगपुरुष आहेत, त्या छत्रपती शिवाजी राजांची बरोबर नरेंद्र मोदींची तुलना करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि तसं जाहीरपणे वक्तव्य केलं. छत्रपती शिवरायांशी तुलना कुणाची होऊ शकत नाही आणि अशा रयतेच्या राजाची तुलना एका धर्मांध राजाशी करणं, ज्या नरेंद्र मोदींना धर्मांधतेशिवाय दुसरं काही सुचत नाही, खोटं बोलण्यापलीकडं पंतप्रधान म्हणून काही केलं नाही, लोकशाही पाळत नाही आणि रयतेचं नेतृत्व करत असताना रयतेचे प्रश्नही त्यांना ध्यानात येत नाहीत, अशा नरेंद्र मोदींचं कौतुक करत असताना त्या गोविंद देवगिरी महाराजांनी छत्रपती शिवाजीराजांशी त्यांची तुलना केली, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. त्याचबरोबर त्यांनी रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु हा पुन्हाच एकदा उल्लेख केला. खरं तर त्या गोविंद देवगिरी महाराजांना इतिहास माहिती नाहीये. आमच्या छत्रपती शिवाजीराजांचे गुरु हे कधीही रामदास स्वामी नव्हते. याच्या संदर्भात निकाल झालेला आहे, इतिहास तज्ज्ञांनी निकाल दिलेला आहे, कोर्टाने सुद्धा निकाल दिलेला असताना हे पुन्हा पुन्हा हे लांगुल चालन कशासाठी करताय, आमच्या छत्रपती शिवाजी राजांचा अवमान कशासाठी करताय, हा प्रयत्न तुम्ही करताय, याचा आम्ही निषेध करतो. गोविंद देवगिरी महाराजांनी याची माफी मागावी, महाराष्ट्राची छत्रपती शिवभक्तांची माफी मागावी, अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो, आव्हान करतो.